बेळगावमध्ये जाण्याचा बंदी आदेश जुगारून शिवसैनिक आता बेळगावमध्ये जाण्यासाठी तयार झालेले आहेत. मात्र महाराष्ट्र कर्नाटक या सीमेवर जे दूधगंगा नदी आहे या ठिकाणी महाराष्ट्र पोलिसांनी शिवसेना उबाठाचे जे नेते आहेत यांना आता ताब्यात घ्यायला सुरुवात केलेली आहे. खरं तर शिवसैनिकांच्या वतीने जोरदार घोषणाबाजी तर सुरू आहेच, मात्र पोलिसांनी या ठिकाणी दडपशाही करत सर्व नेत्यांना ताब्यात घेऊन पुढे जाण्यासाठी ते आता सज्ज झालेले आहेत. कुठल्याही परिस्थितीत उबाठाच्या नेत्यांना बेळगाव इथं होणाऱ्या काळ्या दिनाच्या रॅलीमध्ये जाऊ देणार नाही अशी भूमिका खरं तर घेतली होती. या ठिकाणी Sanjay Pawar शिवसेनेचे उपनेते आहेत आणि ते सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. खरं तर पोलिसांनी तुम्हाला ताब्यात घेतलेलं आहे, तुम्ही काय सांगू शकाल?
नाही, कर्नाटकच्या पोलिसांनी ताब्यात घेतला असतं तर आम्हाला काय वाईट वाटलं नसतं, परंतु महाराष्ट्रातले पोलीस आम्हाला ताब्यात घेत आहेत. ती आम्ही आमची भूमिका कर्नाटकच्या विरोधात आहे. हे महाराष्ट्र सरकारचा पहिल्यांदाच हे प्रयोग बघतो आम्हाला, हीच लोक आम्हाला ताब्यात घ्यायला लागलेत. कर्नाटक पोलीस आमच्यावर कारवाई करून दे ना.
खरं तर हीच भगवी पताका, भगवा झेंडा घेऊन 56 वर्ष आपले शिवसैनिक त्या ठिकाणी जात आहेत, मात्र राज्य सरकार तुमची दडपशाही करते.
ती दडपशाही राज्य सरकार करत आहेच, ज्यांची जबाबदारी आहे ती नुसती घोषणा करतायत, ही तर या जे धाडस करत नाहीत, त्या सरकारला समजावून सांगायचा प्रयत्न करत नाहीत. मराठी बांधवांचा हा पुळका, हा नाटकी पुळका आहे, निवडणुकीपुरता आला पुळका, हा मराठी बांधवांच्या विरोधातच राज्य सरकार काम करते स्पष्ट झालेलं आहे.
आपण पाहिलं की आता शिवसेनेचे जे प्रमुख नेते आहेत यांना खरं तर ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. Sanjay Pawar असतील, Vijay Devre आहेत, त्यानंतर Sunil Modi आहेत, या सर्व जे प्रमुख नेते जे आहेत यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि या ज्या गाड्या आहेत या गाड्यांमध्ये त्यांना घेऊन ते पुढं जाणार आहेत. त्यामुळं दूधगंगा नदी जी आहे या नदीवर हे आंदोलन सुरू असतानाच कर्नाटक पोलीस आणि महाराष्ट्र पोलिसांनी खरं तर त्यांना विरोध केला होता आणि त्या पार्श्वभूमीवर आता त्यांना ताब्यात घेऊन ते आता पुढं जात आहेत. कॅमेरामन सचिन सावंतसोबत Niranjit Majgaonkar, Saam TV, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.